R S M developers यांचे युनिटी स्मार्ट सिटी भव्य गृह प्रकल्प. आजच भेट द्या आणि आपल्या कुटुंबासाठी स्वप्नातील घर फक्त एकवीस हजार मध्ये बुक करून कुटुंबाचे स्वप्न पूर्ण करा. नियोजित I T park पासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर. मग वेळ कशाला, उचला मोबाईल, लावा कॉल.
मी सिद्धराया मलकप्पा कोळी, उत्तर Solapur तालुका शिक्षक संघटनेचा अध्यक्ष आहे. मला असं वाटतं की भारत देश स्वतंत्र होऊन कमीत कमी सत्तर ते ऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत, तरी देखील भारत देशामध्ये राहणाऱ्या कोणताही व्यक्ती सुरक्षित असं मला वाटत नाही. प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या तरी कारणासाठी रोडवर उतरावं लागत आहे. इंग्रज संत बरं आहे, बरं होतं असं म्हणण्याची वेळ आलेलं आहे. ज्या शिष्याने गुरुकडून विद्या घेऊन मोठं होऊन मोठं झालं तर गुरुच्या विरोधामध्ये निर्णय देणं हे अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. वास्तविक पाहता आम्ही मुळात शिक्षक बंधू भगिनींनी परीक्षा देऊन आम्ही शिक्षक झालेलो, नोकरी मिळवलेलो आहोत. पुन्हा एकदा आम्हाला परीक्षा द्या हे फार लाजीरवाणी गोष्ट आहे. जर निश्चितपणे जर तुम्ही आमचं परीक्षा घेणार असाल तर आमचं एक विनंती आहे की ह्या भारत देशामध्ये राहा असणारे सर्व कर्मचारी शिपाईपासून ते I S अधिकारी, I P S अधिकारी, महसूल खाता आणि बाकीचे शिक्षण अधिकारी, उपशिक्षण, शिओ, डेप्युटी शिओ, जे काही सर्व अधिकारी आहेत, कर्मचारी, शिपाई, त्यांना देखील आमच्याबरोबर परीक्षा देणं हे लोकशाहीमध्ये तरतूद आहे. लोकशाहीमध्ये स्व भारत देशामध्ये लोकशाही सगळ्यांना समान कायदा, समान हक्क पाहिजे. त्यांना का, शिक्षकांनाच का? ह्याचं कारण हे खरोखर त्यांना देखील परीक्षा देण्याची गरज आहे, द्यावी आमच्याबरोबर. कारण आम्ही निश्चितपणे ह्या परीक्षेमध्ये दहा ते पाच ह्या वेळेमध्ये आमच्या हातामध्ये सरस्वती असते, लक्ष्मी नाही. त्यामुळे निश्चितपणे आम्ही चांगल्या मार्काने पास होऊ. परंतु बाकीच्या कर्मचाऱ्याच्या हातामध्ये सकाळपासून संध्याकाळी झोपेपर्यंत लक्ष्मी फिरते तुमच्या हातामध्ये, तुम्ही कधीही पास होत नाही. तुम्ही पोलीस खात्यामध्ये देखील कर्मचारी आता सध्या तुम्ही प शारीरिक परीक्षा द्याव्या, बौद्धिक परीक्षा द्याव्या, मग आमच्याबरोबर तुम्ही उतरा. केव्हा आम्ही श्रेष्ठ आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु यांना म्हणलेलं आहे. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत सदस्यापासून पंतप्रधानापर्यंत देखील तुम्ही देखील तुम्हाला परीक्षा देणं गरजेचं आहे. ग्रामपंचायत सदस्य जर व्हायचे असेल तर दहावी पास, बारावी असेल तर पंचायत समिती, ग्रॅज्युएशन असेल तर प जिल्हा परिषद सदस्य, आमदार जर व्हायचे असेल तर पी एच डी झालेला ना तुम्ही पी एच डी झालेला ना तुम्ही आमदारकीचे तिकीट द्या. त्याशिवाय हे भारत देश सुधारणार नाही. हा घोर अन्यायकारक टी टी हा रद्द झालाच पाहिजे. ह्या टी ई टीमुळं लोक शिक्षकांचे अपघात होत आहे, शुगर बी पी त्यांना लागू होत आहे, अटॅक येत आहे. हे शिक्षकांना कधी क मरतो, कधी टेन्शन देतो मरत आहे. त्यामुळे विनंती शासनाला आमचा ही टी टी रद्द झालीच पाहिजे. धन्यवाद.
हिंदी में बोलता हूँ.
हिंदी में बोलो, नाम बोलो, क्या मांगे बोलो.
फजल अहमद शेख. महाराष्ट्र, पूरे महाराष्ट्र में जो है आज जो है शाळा बंद का जो निर्णय लिया गया है, वो ख़ास करके हमारे टीईटी परीक्षा जो है वो पूरे देश में रद्द की जाए, उसके ऊपर सुप्रीम कोर्ट में पुनर्विचार याचिका दाखिल करने के लिए महाराष्ट्र गवर्नमेंट पहल करे. और दूसरी बात, संच मान्यता के अंदर जो त, जो जो भी तरतूद है, जो रुक- रुकी है या जो उसमें तरमीम करनी है, वो की जाए. और साथ ही साथ हमारी महानगर पालिका के अंदर जो है हमारे जितने भी काम रुके हुए हैं, चाहे सातवां वेतन हो, चाहे हमारी पेमेंट का वक्त पर अ, काम नहीं हो रहा है, वो भी हो जाए. इतना कहते हुए मैं अपनी जगह.
महाराष्ट्र महाराष्ट्र आणि केंद्रामध्ये जर एक शासन आहे, इतर राज्यांनी जर टी ई टी आदेश रद्द व्हावा म्हणून जर पाठपुरावा करत असेल तर महाराष्ट्रात असं का होत नाही? महाराष्ट्र शिक्षक संघाचा संघटनेचा तो तो अन्याय होतोय. तो महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर त्याची उपाययोजना करून मार्ग काढावा अशी शासनास विनंती आहे.
गुरुजी बोला.
टी ई टीच्या विरोधात हा मोर्चा आहे. तसेच अ, संच मान्यता ही अन्यायकारक अ, शासन निर्णय आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय रद्द झाला पाहिजे. शिक्षक आ अतिरिक्त व्हायला लागलेले आहेत आणि शिक्षक बेरोजगार होणार आहे आणि टी ई टी सक्तीच्या विरोधात आमचा ठाम विरोध आहे. दोन हजार
कुठनं कुठं आले शिक्षक सगळे?
हे सगळे आपल्या Solapur जिल्ह्यातील शिक्षक आहेत. प्रत्येक तालुक्यातून गाड्या करून इथं लोक आलेली आहेत.
शाळा सुट्टी दिली का?
शाळेला अ, सामूहिक रजा घेतलेली आहे.
सोलापुरात आपल्या स्वप्नातील घर घ्या फक्त एकवीस हजार रुपये भरून, फक्त R S M Unity Developers यांच्या गृहप्रकल्पात. या ठिकाणी मिळणार वन बी एच के फ्लॅट फक्त सहा लाख ऐंशी हजार रुपये मध्ये. नई जिंदगी रोड, Solapur विमानतळाच्या पाठीमागे, महापालिका हद्दीत. जर तुमच्याकडे तीन वर्ष जुने बांधकाम कार्ड असेल तर हा one B H K flat तुम्हाला मिळणार सहा लाख ऐंशी हजार रुपये मध्ये. सोलापुरात R S M Unity smart सिटीचा भव्य गृह प्रकल्प. वन बी एच के फ्लॅटची मूळ किंमत अकरा लाख ऐंशी हजार रुपये. पहिल्या तीनशे ग्राहकांना पन्नास हजार रुपयांचा धमाकेदार डिस्काउंट मिळणार आहे. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्हाला दोन लाख पन्नास हजार रुपयांचा लाभ देखील मिळेल. पक्के घर नसणाऱ्यांना सोलापुरात घर घेण्याची सुवर्ण संधी. या प्रोजेक्टमध्ये गार्डन, चिल्ड्रन प्ले एरिया, अंतर्गत रस्ते, लिफ्ट, भव्य parking, entry gate, security cabin, senior citizen park आणि पाण्याची व्यवस्था. प्रत्येकाच्या स्वप्नातल्या आणि प्रत्येकाला परवडणारे घर R S M Unity Developers यांच्या मजरेवाडी येथील प्रोजेक्टमध्ये. बुकिंग करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. अधिक माहितीसाठी आणि साईट व्हिजिटसाठी संपर्क करा नव्वद शहाण्णव सत्तर सदुसष्ट एकसष्ट, एक्क्याण्णव बारा तेवीस बावीस सदोतीस, एक्क्याण्णव बारा तेवीस बावीस अडोतीस.